ए नंदिनी, अगं हा हार वगैरे काय प्रकार आहे आणि कोण आहे हा?
म्हणजे मी लग्न करून आलेली दिसत नाही वाटतं तुम्हाला? Is my husband, तुमच्या भाषेत माझा नवरा.
ए नंदिनी, अगं काय सोंग आहे?
काय म्हणालात? म्हणजे मी जे काय केलं ते सोंग वाटतंय तुम्हाला? हो, मी लग्नच करू शकत नाही, मी माझा जोडीदार निवडूच शकत नाही.
अरे निवडू शकतेस तू तुझा जोडीदार, करू शकतेस तुझ्या मनाप्रमाणे लग्न, पण लग्न म्हणजे काय बावला बावलीचा खेळ नव्हे. अरे कुणाच्याही गळ्यात हार टाकला आणि निघाले संसार करायला.
इतकी धुतकूळ नाहीये की रस्त्यावरच्या कुठल्याही पुरुषाच्या गळ्यात हार घालून संसार करायला निघेल.
अगं मग दूध खुडी नाही म्हणते स्वतःला, मग हे तू केलंस ते काय आहे?
बाबा, बाबा तुम्ही शांत व्हा. अहो आज लग्न करून नंदिनीताई पहिल्यांदाच घरामध्ये आलेत, तेव्हा त्यांचं स्वागत करायला नको का? तुम्ही शांत व्हा बाबा, मी आलेच.
बघितलंस, बघितलंस नंदिनी? अरे लहानाने केलेल्या चुका मोठ्या कसे थोर बनून आपल्या आतुरतेनं वाट बघत असतात त्या गोष्टीची. अरे मी सुद्धा आतुरतेनं वाट बघत होतो की तू लग्न कुणाशी करतेस, माझा काही एक हरकत नाही, पण तुझंही लग्न थाटा माटा व्हावं आणि याच हाताने मी कन्यादान करावं, फक्त ते तुझ्या वडिलांना आईला दिलेल्या वचनासाठी.
ओ, म्हणजे तुम्हाला माझं कन्यादान करायचं होतं. अरे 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 अरे, किती दळबद्री नशिबाचे आहात ना तुम्ही. नाही असंच म्हणावं लागेल ना, तुम्ही माझ्या आई वडिलांना दिलेलं वचन पूर्ण करण्याचं भाग्य सुद्धा तुम्हाला लाभलं नाही. आता कुठल्या तोंडाने सांगा त्यांना की मी तुला दिलेलं वचन पूर्ण करू शकलो नाही म्हणून. देवा देवा परमेश्वरा, माफ कर रे मला, मी यांच्या हातातून कन्यादानाचं कार्यच हारून घेतलं म्हणून. मिस्टर दीनानाथ चव्हाण, माझ्या आई वडिलाच्या प्रॉपर्टीवर नागासारखे टिपून बसलेले माझे पूजनीय काकाश्री, कन्यादानाचं कार्य पार पाडण्याचं नशीब मिळवण्यासाठी तो माणूस माझा बाप असायला हवा होता, आणि तुम्ही तर माझे काका आहात, बाप नाही.
बस नंदिनी ताई बस, यानंतर एक शब्द सुद्धा बोलायचा नाहीये. अगं नात्यापेक्षा कधी कधी कर्तव्य महान असतात आणि तेच कर्तव्य पार पाडत असताना यांनी आमच्या बाबाची सुद्धा आठवण आम्हाला होऊ दिली नाहीये. आणि हो, खरंच ते आमचे काका नाहीये, बाप आहेत बाप.
बाप? अरे बाप काय असतो हे तरी माहिती का यांना? आणि कसं माहिती असणार? कारण बाप होण्यासाठी त्या व्यक्तीला लग्न करावं लागतं, संसार करावा लागतं, मुलं व्हावं लागतात, तेव्हा कुठे जाऊन तो बाप होतो. पण हा तर आपल्याच आई वडिलांच्या प्रॉपर्टीवर हडप करण्यासाठी बसलेला अस्तींचा साप आहे, साप.
बस, यानंतर एक शब्द सुद्धा बोलायचा नाहीये. अगं एवढं बोलत असताना तुला लाज वाटायला पाहिजे होती, लाज.
मला लाज वाटली पाहिजे होती?
हो.
मला? अरे लाज तर तुला वाटली पाहिजे होती एका वेश्याला या घरात बायको करून घेऊन येताना.
ए नंदिनी, खबरदार त्या पोरी शब्दात एक शब्द जरी बोललीस तर. अगं तू जिला एवढ्या तुच्छतेने समजतेस ना, ती मंदिरात बसायला एवढी पवित्र आहे.
माझी जीभ उघडणार तुम्ही? माझी? मिस्टर दीनानाथ चव्हाण, मी काय आता बोळ्याने दूध पिणारी राहिली नाहीये, जी कधी संस्कारासाठी तर कधी स्वराचारासाठी उठलेला हात सहन करत आली. पण आज हीच राजनंदिनी त्या उठलेल्या हाताला मुळासकट उपटून दुसऱ्या हातात दिल्याशिवाय राहणार नाही.
ए नंदिनी, खूप बोललीस तू, हा? खूप बोलत आहेस तू. कुणाचा हात उघडण्याची भाषा करते का? कुणाचा? या आमच्या पालनहार काकाचा? अगं ज्या ज्या काकांनी आम्हाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले त्या काकांवर हात उघडण्याची भाषा करते? नाही नंदिनी ताई, नाही. अगं तू काय सांगतेस या काकाविषयी? हा, अगं ज्या काकांनी आमचे आई वडील गेल्यानंतर आमचा लहानपणापासून सांभाळ केला, शिकवलं, वाढवलं, स्वतः उपाशी राहिले पण त्यांनी आमचा सांभाळ केला. आणि आणि आज आज तू त्याच काकांविषयी बोलतेस. वा नंदिनी ताई, वा. अगं देवकीने कृष्णाला जन्म दिलाय खरा, पण त्या कृष्णाचा सांभाळ करणारी ती यशोदा माता होती, त्याच्यावर उपकार करणारी ती यशोदा माता होती. आणि तेच उपकार, तेच यशोदा मातेचे उपकार आमच्या आमच्या काकांनी आम्हावर निभवले आणि या काकांवर तू हात उघडण्याची भाषा करते.
वा वा, छान जादू करून ठेवली यांनी.
ए, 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 जादू नाही किंवा मोहिनी नाहीये, तर खरं तेच बोलतोय. काय जाणतेस का? काय जाणतेस या काकांविषयी तू? अगं ज्या काकांनी आमचा सांभाळ केला त्यांच्यावर हात उघडण्याची भाषा करतेस. पण नाही नंदिनी ताई, ती जे काही बोलले, जे काही वागले, म्हणून तू त्यांना एखाद्या डूब धरून बसलेल्या नागिनीसारखी त्यांना पाण्यात पाहतेस. पण ते जे काही बोलले ना, जे काही वागले, ते फक्त आणि फक्त तुझ्या आणि माझ्या भल्यासाठीच होय ना.
तुझ्या डोळ्यावर आंधळ्या मायाजाळीची चांगली काळी पट्टी बांधली यांनी, म्हणून म्हणून तर एवढी तरफदारी करतोयस तू. पण मी या माणसाला पूर्णपणे ओळखून चुकले. आजपर्यंत या माणसाने जे काय केले ना, तुझ्या आणि माझ्या भल्यासाठी नव्हे तर ही प्रॉपर्टी हडप करण्यासाठी केले. म्हणून म्हणून तर आज एका वेश्येला या घरात आणून तिच्याशी तुझं लग्न लावून देण्याची परवानगी यांनी दिली आहे तुला.
हो हो नंदिनी, मी दिली तिला संमती. कारण कारण मी मगाशीच सांगितलं तुला, तू जेवढा तिला तुच्छतेने बोलतेस ना, ती एक मंगल्याची मूर्ती आहे. अगं मंदिरात ठेवायला एवढी पवित्र आहे ती. म्हणून या माझ्या विजयने तिच्यासोबत प्रेम करून लग्न सुद्धा केलंय.
आणि मी प्रेम करताना काय स्वतःचे कपडे काढून बोलले बसले होते का?
नंदिनी!
ए, गप्प बस. इथं प्रेमाला अपवित्र करून माझ्या पवित्राचे धुंदडे उडवले जातात. आणि तू तू माझा दादा असून देखील मला शांत बसायला होतो तर का? तर या थेरड्याची मी थोडीशी परमिशन घेतली नाही म्हणून का? मला माझ्या मर्जीप्रमाणे जगण्या वागण्याचं स्वतंत्र नाहीये? बोला ना, बोला.
आहे आहे तुला तुझ्या मर्जीप्रमाणे वागण्याचा स्वातंत्र्य आहे, पण तुला एक सांगून ठेवतोय, स्वतंत्र म्हणजे स्वैराचार नाही.
क्वेश्चन एक का क्वेश्चन? पण मला जगायचंय, या स्वतंत्राचं बंधन तोडून जगायचं, सविचाराने जगायचंय मला.
पण नंदिनी, मी ते कधीच खपवून घेणार नाही.
आणि तुला विचारतोय कोण रे? आणि मी सुद्धा तुझं ऐकायला तुझ्या हुकमाची गुलाम नाहीये. आणि तुला हुकुमच गाजवायचा असेल ना तर तुझ्या मुलावर गाजव. अरे अरे अरे, का विसरते मी? कारण मुलं होण्यासाठी तर लग्न करावं लागतं आणि लग्न तोच माणूस करतो ज्याच्यात पुरुषार्थ असतो. कशाला कोरड पडेल? आणि जर तुला ओरडायचंच असेल ना तर त्या वेश्येवर ओरड.
अहो, पहिल्यांदाच लग्न करून तुम्ही घरामध्ये आलात तेव्हा तेव्हा माप ओलांडा आणि आणि घरामध्ये प्रवेश करा. या या असे या समोर या, ओवाळते मी तुम्हाला.
दुसऱ्याच्या पुढ्यात शरीर झुकवणारी एक अपवित्र पांढऱ्या पायाची वेश्या तू तू मला तुझ्या हाताने ओवाळशील? अगं चल हट. ए गप्प बस, अजिबात मध्ये बोलायचं नाही. तसंही आधुनिक जगात वावरणारी मी राजनंदिनी आहे. तुझ्या या रूढी परंपरांना अजिबात मानणार नाही.
ए थांब नंदिनी, कुठं निघालीस? काय केलंस का तू? काय केलंस हे? अरे आज तू या आरतीला आणि बापाला लाताळलायस. अरे काय करणार तुला, काय करणार या आरती आणि बापाचे महत्व? अरे अरे तू तुझ्या जिंदगीवर कशाचा घमंड करतेस का तू? हा, कशाचा घमंड करतेस? या संपत्तीचा आणि रुपयाचा? पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या दिवशी तुझ्याकडे ही संपत्ती आणि रुपया नसेल ना, तर या गावातील काळा कुत्रा सुद्धा तुला विचारणार नाही. तू
ए, माझ्यावर थुकलास तू? नाही सोडणार मी तुला, मुळीच नाही. नाही तुला या घरचा नोकर बनून तुला तूच थुकलेला पुसायला लावला तर नाव सांगणार नाही राजनंदनी. राजनंदनी, हम धन भी रखते हैं और गन भी रखते हैं. तू बच के रहना बेटा काका, वरना तुझे ठोकने का हम दम भी रखते हैं.
ए विजय, अरे सुरबाई, अरे काय बोलून गेली ती मला?
काका तुम्ही नाही काका, तुम्ही काही विचार करू
नाही विजय नाही. अरे या पंचकोशीत माझा मान आणि प्रतिष्ठा आहे, पण या कार्टीने माझं मान तर धुळीस मिळवलाय रे. अरे एक प्रकारचा तिने माझ्या छाताळात खंजीरच खुपसला आहे. नाही विजय, अरे ज्या मुलीसाठी मी रक्ताचं पाणी केलं, अख्खं आयुष्य माझं पणाला लावलं, आज तीच राजनंदिनी माझ्या माझ्या काळजावर वार करून गेले. विजय, विजय,
काका, तुम्ही सांभाळा स्वतःला.
विजय, विजय, मी हरलोय रे विजय.
काका,
हरलोय.